श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा आहे, वार आहे गुरुवार आणि हा जो गुरुवार आहे तर तो मार्गशीर्ष महिन्यामधील दुसरा गुरुवार आहे. याच दिवशी अन्नपूर्णा जयंती, त्यासोबतच दत्तजयंती हे सुद्धा दोन्ही एकत्र आलेले आहेत. म्हणजे एकूण 4 योग या दिवशी जुळून आलेले आहेत आणि म्हणूनच आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे म्हणजेच उंबरठा आहे तर तो अतिशय महत्त्वाचा असतो. तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते, अलक्ष्मी प्रवेश करत असते, सकारात्मकता येत असते, नकारात्मकता प्रवेश करत असते. आणि अशा या मुख्य दरवाजाच्या मुख्य उंबरठ्यावरती सकाळीच आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे. यामुळं आपल्या घराकडे लक्ष्मी धावत येईल, घराची, मुलांची, पतीची प्रगती होईल, 7 पिढ्यांचं आपलं दारिद्र्य नष्ट होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याविषयीची संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तर खाली दिसणाऱ्या त्रिकोणी बटनावरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.